आज आपण तोवसोळे बघणार आहोत कसे बनवायचे आहेत. कोकणातील एक पारंपरिक पदार्थ आहे तोवसोळे, नेहमी बनवले जातात आणि सोबतच आपण गूळ आणि खोबऱ्याचा रस बनवणार आहोत. याबरोबर जर तुम्ही हे तोवसोळे खाल्ले तर एकदम अप्रतिम लागतील, एकदम मऊसूद. आणि हे असे तोवसोळे बघा किती सॉफ्ट आहेत, एकदम सॉफ्ट आणि बनवायलाही खूप सोपे, चविष्ट असे हे तोवसोळे पारंपरिक पदार्थ आहेत. तर एकदा नक्की बनवून पहा. कमी तेलामध्ये होणारा झटपट रेसिपी, कमी साहित्य लागतं आणि चविष्ट असे हे तोवसोळे कसे बनवायचे ते बघूया आता आपण. त्यासाठी मी इथे 2 cup तांदूळ घेते आहे. रेशनचा कुठलाही तांदूळ असेल तुमच्याकडे तो जुना तांदूळ घ्या. तर 2 cup तांदूळ घेऊन आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2-3 वेळा आणि आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. तर मी धुवून घेतलेले आहेत. 4 ते 5 तास तरी तुम्ही भिजत ठेवा. जर सकाळी बनवायचे असेल तर पूर्ण रात्रभर भिजत ठेवला तरी चालतील. आता तांदूळ आपला चांगला भिजला आहे तोपर्यंत आपण आता खोबऱ्याचा रस बनवून घेऊया. तर 1 cup किसलेलं खोबरं घेतलेलं आहे ओलं आणि सोबतच पाव कप मी इथे गूळ घेतलेला आहे. गूळ ही बारीक कापून घेतलेला आहे आणि 5-6 वेलची घ्यायची आहे, छोट्या वेलची. सोबतच अर्धा कप पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालू नका आधी. आणि एकदम बारीक आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. तर आता हा गूळ आणि खोबरं आपलं एकदम बारीक वाटून झालेला आहे. गूळ आताच घातला की व्यवस्थित मिक्स होतो. तर आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर एका बाउलवरती मी गाळण ठेवलेली आहे, अशी चाळणी वगैरे ठेवायची आणि त्याने हे किंवा चहाच्या गाळणीने गाळला तरी चालेल. आणि व्यवस्थित आपल्याला हे दाबून दाबून ह्याचा आतमधला जो दूध आहे, नारळाचं दूध, ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. रस पूर्ण निघाला पाहिजे. तर ह्याबरोबर हे तोवसोळे खाऊन बघा, या रसाबरोबर एकदम अप्रतिम लागते. याआधी जर तुम्ही कधी बनवले नसतील तर नक्की बनवून पहा, अगदी सोपे आहेत बनवायला. तर हे बघा एकदम चांगलं यामधला रस काढून घेतलेला आहे. आता हे परत एकदा मिक्सर जारमध्ये आपण घालून घेऊया आणि एक फक्त अजून एकदा पाणी घालून आपण याला बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जो काही रस अजून बाकी असेल तो निघून येईल. फक्त हे दोनदाच करायचं, जास्त नाही करायचं आहे. तर आता मी थोडंसं पाव कप एवढं पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा वाटून घेते. बघा पाणी घालून आपण चांगलं आता परत यामधला पूर्ण रस काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही जास्त वेळा पाणी घातलात तर मग रस एकदम पातळ होईल आणि त्याची चव येणार नाही. तर फक्त दोनदाच हे असं गाळून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपला घट्टसर गूळ खोबऱ्याचा रस तयार झालेला आहे. बघा किती घट्ट झालेला आहे. आता हा रस आपण साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करून घेऊया.
तर आता इथे एक मी मोठी काकडी घेतलेली आहे हिरव्या कलरची. ही आता याचा धुवून घेतलेली आहे, वरचा आपल्याला साल काढून घ्यायचा आहे. तर पिलरने किंवा सुरीने तुम्ही साल काढून घेऊ शकता. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि रेसिपी जर आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, म्हणजे त्यांनाही पाहता येतील. तर हे काकडीचं पूर्ण साल बघा मी काढून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर काकडी कापल्यानंतर ती पहिली टेस्ट करून बघा, कारण काकड्या कधी कधी कडू असतात. जर कडवट असेल तर आपल्या तोवसोळ्यांची टेस्ट बिघडेल, म्हणून आपण याचा आधी पहिला छोटासा तुकडा टेस्ट करून पाहणार आहोत काकडी कडू आहे का. तर हा छोटासा तुकडा मी टेस्ट करून पाहते, म्हणजे कडू असेल तर आपले तोवसोळे बिघडायला नको. तर ही काकडी अजिबात कडू नाही आहे. त्याच्यात मी छोटे छोटे पीसेस करून घेते आणि आपल्याला ह्याला मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बिया काढायचे नाही, बियासहितच आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. खूप छान फ्लेवर येतो. फक्त काकडी जर तुमच्याकडे छोटी असेल तर 2 काकड्या घ्या 2 कपसाठी. तर ही काकडी मोठी होती म्हणून मी फक्त एक मोठीच काकडी घेतलेली आहे. आता हे सर्व पीसेस आपण मिक्सर जारमध्ये घालून घेऊया. पाणी घालायची गरज नाही आहे, कारण काकडीला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालू नका. तर आता हे मी असंच वाटून घेते मिक्सरमध्ये, एकदम बारीक, जेवढं होईल तेवढं बारीक वाटायचं आहे. जराही याचा कण राहिला नाही पाहिजे, नाहीतर तोवसोळे करताना थोडा प्रॉब्लेम येईल. तर बघा एकदम बारीक मी वाटून घेतलेलं आहे. तर हे आता काढून एका बाउलमध्ये वगैरे आपण ठेवून देऊया. तर हे आता साईडला काढून ठेवायचं आहे. तर मध्ये असे छोटे छोटे बी वगैरे दिसत असेल तर गाळून घ्यायचं आहे. तर मी ते गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हा तांदूळ भिजत ठेवला होता तो व्यवस्थित भिजला गेला आहे. त्यातलं जे पाणी आहे ते मी पूर्ण काढून टाकते. तर तांदळामधलं मी पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता आपण तांदूळ वाटायला घ्यायचा आहे. तर ते जे ज्या बाउलमध्ये मी काकडी वाटली होती त्याच्यामध्येच मी हे तांदूळही वाटायला घेते. तर 2 बॅचमध्ये हे मी तांदूळ वाटून घेणार आहे, कारण 2 बॅचमध्ये बरोबर बसतील. तर आता यामध्ये मी 1 कप पाणी घेतलेलं आहे बघा, म्हणजे पाण्याचं प्रमाण तुम्हाला बरोबर येईल, तोसळ्याचं पीठ व्यवस्थित परफेक्ट होईल. तर 1 कप पाणी आधी घेतलेलं आहे, त्यातलं अर्ध पाणी घातल्याने आपण हे एकदम बारीक वाटून घ्यायचं होईल बघा, एकदम शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्या, अजिबात दाणेदार असं राहिलं नाही पाहिजे, नाहीतर तोवसोळे बरोबर येणार नाहीत. घावणे करतानाही तेच लक्षात ठेवा, अजिबात जाडसर ठेवायचं नाही, एकदम बारीक असं वाटलं गेलं पाहिजे. मी जवळूनही तुम्हाला दाखवलं आहे किती बारीक वाटलं गेलं पाहिजे ते. आता हे बाउलमध्ये मी काढून घेते आणि उरलेले जे तांदूळ आहे तेही वाटून घेते. तर आता आपले सर्व तांदूळ वाटून झालेले आहेत.
आणि आता यामध्ये जे आपण काकडीचा रस म्हणून वाटून घेतली होती तीही मिक्स करूया आणि चवीनुसार घालूया मीठ. मीठ घालून आपण व्यवस्थित थोडीशी हळद घालणार आहोत आणि एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळद यासाठी घातलं की कलर खूप छान येत दिसतो, पिवळा कलर तोसळ्यांचा, त्यामुळे थोडीशी हळद घातलेली आहे. आता हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आधी पाणी घातलेलं नाही आहे, तर 1 कप मी पूर्ण पाणी वाटण्यासाठी वापरलं होतं, तांदूळ वाटण्यासाठी. त्यानंतर हा दुसरा कप पाणी मी घालते. तर थोडं थोडं पाणी करून आपण पाणी मिक्स करत जायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. जर एकसाथ तुम्ही पाणी जास्त घातलं आणि जर पीठ पातळ झालं तर मग घावणे तोसळे तव्यावरती घालताना प्रॉब्लेम येणार, चिकटून बसणार. त्यामुळे एकसाथ पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण असं हे मिक्स करत जायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला पूर्ण पाणी मिक्स झाल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे किती पाणी लागलं आहे ते. तर हे बघा, मी थोडं थोडं पाणी करून सुरुवातीला 2 कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता वरती असं कोटिंग आलं पाहिजे इतपत आपल्याला घट्टसर हवं आहे. तर साधारण वरून मी अजून 2 कप म्हणजे टोटल 3 कप आपल्याला पाणी लागलेलं आहे. 3 कपमधलं फक्त थोडंसं पाणी उरलं आहे, म्हणजे 2.75 कप पाणी मी वापरलेलं आहे. लक्षात ठेवा, 2 कप तांदळासाठी 2.75 कप पाणी घातलेले आहे. आता तोसळे काढण्यासाठी मी असं चाळणीवरती कपडा घातलेला आहे कॉटनचा, म्हणजे वाफ जी असते ती घालून निघून जाईल आणि तोसळे असे व्यवस्थित आपण चिकटणार नाही. तर आता मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, भिडा आहे, पॅनही तुम्ही ठेवू शकता. आणि त्याला हे नारळाच्या शेंडीने तेल लावून घ्यायचे व्यवस्थित, पॅनवरतीही तुम्ही करू शकता. तर पूर्ण तेल लावून घेतलं आणि गॅसचा फ्लेम एकदम लोवरती ठेवलेला आहे मी. आणि चांगला आपला हा भिडं व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण घावण घालणार तेव्हा पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक वेळी जेव्हा घावण घालणार तेव्हा व्यवस्थित पीठ मिक्स करूनच घालायचं आहे, कारण तांदळाचं पीठ हे खाली लगेच बसतं, मग खाली वरती पाणी येईल आणि खाली गाळ येईल. आणि हे तोसळे जेव्हा घालतो तेव्हा गॅसचा फ्लेम एकदम फास्ट ठेवायचं आहे आणि मग नंतर स्लो करायचं आहे तोसळं घालून झाल्यानंतर, कारण मग नाहीतर मग हे असे जाळी पडणार नाही. आणि गॅसचा फ्लेम एकदम लो करून झाकण ठेवायचं आपल्याला, फक्त एक 2-3 सेकंदच झाकण ठेवायचं आहे, जास्त नाही, नाहीतर तोसळे जे चिकट होतील. तर आता झाकण काढून 1 मिनिटभर आपण वाफ देऊन घेणार आहोत. साईडने बघा कडा अशा सुटत जातात की समजायचं की आपला तोसळा तयार झालेला आहे. आणि हे दुसऱ्या साईडने शेकायची गरज नसते, एका साईडने शेकले जातात व्यवस्थित. पटकन निघालाय बघा. तर आपण जे कपडा घालून ठेवलेला होता त्यावरती काढून घ्यायचे कॉटनच्या कपड्यामध्ये, म्हणजे चिकटत नाहीत. तर आता मी अजून एक तुम्हाला तोसळं घालून दाखवते. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे प्रत्येक वेळी.
तुमचं पाण्याचं प्रमाण परफेक्ट असेल तर तोवसोळे अजिबात बिघडणार नाहीत, लक्षात ठेवा. तर 2 कप तांदळासाठी मी 3 कप पाणी, 2.75 कप पाणी घातलेलं आहे. इतपतच आपल्याला पातळ ठेवायचं आहे, जास्त पातळ करू नका किंवा जास्त घट्टही करू नका, नाहीतर एकदम घट्टसर असे हे तोवसोळे होतील, मग त्याला टेस्ट येणार नाही तशी. आणि गॅसचा फ्लेम तोवसोळे घालताना हाय ठेवायचा आहे आणि नंतर तोवसोळे घालून झाल्यावरती लोवरती ठेवायचं आणि फक्त 2-3 सेकंदच आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. आणि पटकन झाकण काढून आपण तोवसोळे मिनिटभर फक्त बिना झाकणाचा वाफवून घ्यायचा आहे. 2-3 सेकंदाने मी तोवसळ्यावरचं झाकण काढलं आहे बघा. 1 मिनिटभरानंतर लगेचच साईडने कडा सुटायला लागतात तेव्हा आपण तोवसळा काढून घ्यायचा. म्हणजे साईडने जेव्हा सुटत आला तेव्हा तुम्ही समजा की आपला तोवसळा तयार आहे, काढायला पाहिजे. तर बघा व्यवस्थित असे हे तोवसोळे मी बनवलेले आहेत, तर तुम्हीही नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. एकदम मऊ होतात हे तोवसोळे, खूप चविष्ट लागतात, बनवायला सोपे, चविष्ट, healthy breakfast recipe म्हणू शकता. सकाळी तुम्ही ब्रेकफास्टसाठी बनवू शकता. सकाळी बनवायचे असतील तर मग रात्री तुम्ही तांदूळ भिजत घाला आणि सकाळी बनवा. हे गरमागरम चहाबरोबरही खूप छान लागतात तोवसोळे.